काही नाही. सगळ्यात दानशूर कोण आहे? भगवंत आहे महाराज. कारण कुबेराचं भांडारच आहे त्याच्याकडं, साधं आहे का? म्हणून भगवंताने एक एक गुण एकेका भक्ताला दिलेला आहे. पहिला यश गुण हा हनुमंतरायाला दिला. दुसरा यश श्री, श्री कोणाला दिला? बिभीषणाला दिला. कसा दिला? ज्यावेळेस रावणाने बिभीषणाच्या कमरात लात मारली, बिभीषण जे लंका सोडली आणि रामप्रभूला शरण आले. पण शरण आल्याबरोबर ज्यावेळेस रामप्रभूने बघितलं की बिभीषण येत आहे, बिभीषणाला काय म्हणतात? या लंकापती या. तेव्हा लंकापती होते का ते? नाही. लंकापती नव्हते, कारण युद्ध पुढे होणार होतं. पण त्या अगोदरच रामप्रभूंनी त्यांना लंकापती करून टाकलं. म्हणजे नंतर युद्ध करून लंकेचं राज्य बिभीषणाला दिलं. म्हणून श्री हा गुण बिभीषणाला. त्यानंतर औदार्य गुण कर्णाला दिला महाराज. अहो, कर्णासारखा दानशूर या विश्वात होणार नाही. कसा? कारण ज्यावेळेस कर्णाचा जन्म झाला, कुंतीला लग्नापूर्वी झालेला मुलगा म्हणजे कर्ण. आणि ज्यावेळेस त्याचा जन्म झाला, जन्मताच त्याच्या अंगावर कवच आणि कुंडले होते बरं का. जोपर्यंत त्याच्या अंगावर कवच आणि कुंडले असतील तोपर्यंत त्याला मृत्यू नव्हता येणार. मग भगवंताला वाटलं की जर याला मृत्यू आला नाही तर माझ्या अर्जुनाचा पराभव होईल. मग अर्जुन श्रीकृष्ण भगवंताने युक्ती केली, सांगितलं की इंद्राला सांगितलं, जा त्याचे काय कर, कवच कुंडल मागून घे. मग इंद्रदेव आले, ब्राह्मणाच्या वेशेमध्ये आले आणि कर्णाकडे गेले. कर्णा, अरे मला तुझे कवच आणि कुंडले दे. क्षणाचा विलंब न लावता कर्णाने ती कवच कुंडले काढली आणि इंद्राला दान दिली. विठ्ठल. त्यानंतर यशश्री औदार्य झालं. नंतर ज्ञान, हा ज्ञान हे कोणाला दिलं? चतुरानन विधाता जो ब्रह्मदेव आहे. काही झालं तर लोक कुठं जातात? ब्रह्मदेवाकडे. काही इथं झालं तर ब्रह्मदेवाकडे जातात. म्हणून ज्ञान हा गुण ब्रह्मदेवाला दिलेला आहे. त्यानंतर वैराग्य, वैराग्य कोणाला दिला? व्यासाचे जे चिरंजीव आहे शुक. अहो, त्या शुकाची काय कहाणी सांगावं. अहो, ते या मायाला घाबरत होते. कसं मायाच्या पोटी, आता मुलाचा जन्म कधी होतो? 9 महिने 9 दिवसानंतर होतो. अहो, हे बाहेरच येईना, या मायेला घाबरत होतं. ही बाहेर काय आहे आपली सगळी माया आहे. मग ते 1 वर्ष झालं, 2 वर्ष झालं, आता ती माता सुद्धा कंटाळली, आता बाहेरच येईना, काय करावं? अहो, भगवंत सुद्धा म्हणू लागले, या शुकदेव बाहेर या. नाही, मला नाही यायचं, मला नाही यायचं. अहो, 12 वर्ष ते आत राहिले आणि 12 वर्षानंतर ते बामणांचं पोर काय झालं?
बामणाचे पोर खेळाची भ्याली.
चला, अशा प्रकारे वैराग्य हा गुण भगवंतानी कोणाला दिला? शुकमुनीला दिला. आता राहिला ऐश्वर्य हा गुण. ऐश्वर्य हा गुण भगवंतानी लाडका जो भक्त होता त्यांचा अर्जुन, अर्जुनाला दिला महाराज. अहो, अर्जुनाला सगळं ऐश्वर्य प्राप्त करून दिलं. म्हणून भगवंताने आपले सहाचे सहा गुण आपापल्या भक्ताला देऊन टाकले. त्यापैकी जो यश गुण आहे तो हनुमंतरायाला दिला. आणि यशाचे वाटेकरी म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज त्यांना शरण जातात पहिल्या चरणामध्ये.
शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता.
शरण शरण हनुमंता,
शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता. आलो रामदूता, जो आलो रामदूता, काय भक्तीच्या वाटा, काय भक्तीच्या वाटा.